त्र्यंबक रस्त्यावरील अमृत गार्डन येथील सिग्नल बसवण्याची स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. सातपूर ते त्र्यंबकेश्वर रस्त्यावरून अनेक वाहनं त्र्यंबकेश्वर रोडकडे प्रस्थान करतात. त्याचबरोबर सातपूर व अंबड औद्योगिक वसाहतीमुळे अनेक मोठी वाहनं रस्त्याच्या कडेला दुतर्फा लागलेली असतात. त्र्यंबकेश्वर रस्त्यालगत महिरावणी, सातपूर, अंजनेरी या ठिकाणी महाविद्यालय असल्याने मोठ्या प्रमाणात दुचाकीस्वार या रस्त्याने प्रवास करत असतात. या रस्त्याच्या मध्ये जाधव संकुल ते पिंपळगाव बहुला येथे दुभाजक नसल्याने मोठ्या प्रमाणावर अपघात देखील झाले. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी निवेदनं देऊन देखील याकडे मनपा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाने कायमच दुर्लक्ष केल्याची तक्रारही नागरिकांनी केली आहे. त्याचीच परिणिती म्हणून की काय त्र्यंबकेश्वर रस्त्यालगत अमृत सर्कल येथे नानाचा मळा तसेच समृद्धनगर अशोकनगरकडे जाणारे अनेक वाहने या रस्त्यावरून जात असताना मोठी कसरत करावी लागते. सायंकाळी सहा ते आठच्या वेळेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही नित्याचीच झाल्याने स्थानिक नागरिकांनी या गोष्टीकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून या सर्कलवरती सिग्नल बसविण्याचीही मागणी केली आहे. या सर्कलवर कायमच दुतर्फा वाहतूक कोंडी झाल्यामुळे काही वेळेस रुग्णवाहिकांना देखील मोठ्या संकटांना सामोरं जावं लागत असल्याचंही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. प्रशासनाने तात्काळ या बाबीची दखल घेऊन सिग्नल बसवून येथील वाहतूक कोंडी सुरळीत करावी अशी समृद्ध नगर येथील स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.